नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वांनी ऐकलेत की स्वामींच्या दिव्य स्पर्शाने लाकूडतोड्याच्या सर्वांगातून वीज सळसळत गेली आणि त्याला आपल्या मागील जन्माचे सर्व काही आपोआप आठवायला लागले. चला तर मग या पुढील कथा आपण आज ऐकूयात. मंडळी, स्वामींच्या पाठमोऱ्या आकृतीकडे एकटक पाहणारा लाकूडतोड्या हा पहिला मानव होता. स्वामी गंगोत्रीकडे निघाले होते. त्यांची पावले झपझप पडत होती. आपल्या चरणांचे भगवंत ठसे मागे ठेवत ते पुढे जात होते. लाकूडतोड्या वारुळाशीच उभा होता. त्याच्या लक्षात आले की आपण जरी एकाच जागी उभे असलो तरी आपली दृष्टी स्वामींबरोबर प्रवास करत आहे. अजानुबाहू स्वामी खूप उंच आहेत, तेजस्वी आहेत, सर्वांग कनकंकातीने झळाळत आहे. ते जरी पाठमोरे चालत असले तरी त्यांचे आपल्यावर लक्ष आहे. लाकूड तोड्याने भक्तिभावाने आपले हात जोडलेले होते आणि आश्चर्य म्हणजे त्याची दृष्टी प्रवास करीत होती. अचानक स्वामी थांबले. त्यांनी मागे वळून पाहिले. मोठ्या प्रेमाने म्हणाले, माझ्या परमभक्ता, तुला माझ्याबरोबर यावेसे वाटते. तुझी दृष्टी एका वेगाने माझ्या पाठोपाठ प्रवास करत आहे. तुझे दोन्ही चरण जोडलेले आहेत, पाय जमिनीवर तसेच खिळलेले आहेत. पंचप्राणांनी तर कधीच निरोप घेतलेला आहे. फक्त तुझी भक्त नजर माझ्याबरोबर प्रवास करते आहे. माझ्या परमभक्ता, तू साधा लाकूडतोड्या नाहीस. परमेश्वराला महासमाधीतून जागे करणारा पहिला महामानव आहेस. तुझ्या मुक्तीचा क्षण जवळ आला आहे. या गंगेच्या पवित्र उगमाशी माझ्या माथ्यावरल्या जटेत मी तुला आता सामावून घेतो. देहाने तू मुक्त झालास, परंतु तुझी प्रेमळ भक्त नजर मात्र मला सदैव सोबत करणार आहे. जन्ममृत्यूच्या चक्रातून ह्या क्षणी तू मुक्त झाला आहेस. माझे तुला आशीर्वाद आहेत. हे महामानवा, तुझी भक्त नजर माझ्या पाठीमागे उभ्या असलेल्या गायीच्या करुण नजरेसारखी चिरंजीव होईल.
एक कायम लक्षात घ्या मंडळी, की लाकूडतोड्या हे परमभक्तीचे प्रतीक आहे. आपला पेशा कुठलाही असो, परंतु आपली स्वामी भक्ती चिरंजीवी नजरेची हवी, तरच स्वामींबरोबर प्रवास करता येतो. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधी चुकून घाव पडतात. आपण घाबरतो, परमेश्वराचा धावा करू लागतो. खरे सांगायचे तर परमेश्वराचा धावा करायला जेव्हा आपण उद्युक्त होतो तो क्षण साक्षात्काराचा असतो, हे तुम्ही कधी विसरू नका. आपल्या भक्ती अंगणात स्वामी समर्थांच्या नामस्मरणाचा वड पारंब्या होऊन विस्तारणे आवश्यक आहे, तरच स्वामींचा अखंड सहवास लाभतो. एक साधा लाकूडतोड्या केवळ जन्मोजन्मीच्या भक्तिप्रवासाच्या वळावर मोक्षापर्यंत पोहोचला. स्वामी समर्थांच्या चरित्रात त्याचे नाव अमर झाले. एक लक्षात घ्या की परमभक्ती भक्ताला परमेश्वराच्या निकट आणते. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्याबरोबर आहेत हा विश्वास महत्त्वाचा. काळालाही मागे परतवून लावायची शाश्वत ताकद स्वामींच्या अखंड नामस्मरणात भरून राहिलेली आहे, हे सत्य कधीही विसरू नका. तर मंडळी, आजची ही स्वामी नित्य दर्शनाची कथा कशी वाटली ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि यापुढील कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.